आपण पाहत आहात न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात आज आपल्यासमोर आहेत विरोधी पक्षनेते धनंजय भाऊ मुंडे साहेब यांचे निकटवर्तीय खंदे समर्थक, त्याचबरोबर संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पाटोदा सुरेश अप्पा अश्रुबा राख. अप्पाबद्दल सांगावं असं वाटतं की सामाजिक राजकीय कार्यामध्ये जी व्यक्ती उल्लेखनीय आहे किंवा उल्लेखनीय कार्य करते ती व्यक्ती म्हणजे अप्पा. अगदी लोकांच्या मदतीला धावून जाणे, त्या ठिकाणी जात धर्म पंथ या गोष्टी न पाहता लोकांना मदत करणे हा आप्पांचा स्वभाव. ते सांगतायत की माझ्यामध्ये या सर्व गोष्टी यासाठी आल्या की माझे वडील म्हणजे आप्पांचे वडील अश्रुबा राख हे खऱ्या अर्थानं थोर समाजसेवक. या तालुक्यातील थेरला हे आप्पांचं गाव आणि या गावामध्ये अगदी लहानाचा मोठा होताना त्यांचे वडील अश्रुबा राख यांनी त्यांच्यावर जे काही संस्कार केले त्याच संस्काराची पोचपावती म्हणजे आज आप्पा या नगरीमध्ये, या तालुक्यामध्ये एक समाजसेवक आणि राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते म्हणून आज परिचयाचे आहेत. आप्पांचे वडील अश्रुबा राख यांचं कार्य फार उल्लेखनीय, अगदी सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय. अगदी तब्बल 3 वेळेला पंचायत समिती सदस्य, त्याचबरोबर उपसभापती, सभापती आणि थेरला या गावचे सलग 30 वर्ष सरपंच. अगदी त्यांचं सामाजिक कार्य आणि त्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने 1984-85 मध्ये त्यांना दलित मित्र पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. अगदी आपल्या भागातील गोरगरीब लेकरांना शिक्षण भेटलं पाहिजे अशी त्यांच्या वडिलांची धारणा आणि आप्पांची देखील आज तीच धारणा आहे. त्या अनुषंगाने 1964-65 मध्ये थेरला या गावामध्ये संत भगवान बाबा यांच्या हाताने त्या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं आणि शिक्षणाची जी मुहूर्तमेढ रोवली त्याचा आज एक परिणाम म्हणजे त्या भागातील अनेक मुलं डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि उद्योगपती बनले. अगदी या सर्व गोष्टींचा आढावा घेत असताना एक लक्षात येतं की थेरल्याचं एक थोरलं व्यक्तिमत्व, एक उदार मनाचं व्यक्तिमत्व आणि बोले त्याचा चाले त्यानुसार चालणारं व्यक्तिमत्व म्हणजे या ठिकाणी सुरेश अप्पा राख. ते सांगतायत की मी या ठिकाणी जो कोणी आहे तो फक्त माझ्या वडिलांमुळे आणि वडिलांच्या विचाराने मला पुढे जायचं आहे. आज या पूर्ण पाटोदा तालुक्यामध्ये जर पाहिलं आपण तर लोकांच्या मुखी एकच नाव येतं. ते सांगतायत की राजकारणातला एक प्रामाणिक व्यक्ती, एक सच्चा माणूस, एक दिलदार माणूस म्हणजे सुरेश अप्पा राख. आणि म्हणूनच आप्पांच्या कार्याची दखल म्हणून या भागातील लोकांना वाटतं की आप्पांनी येणारी विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं लढवावी आणि आमदार व्हावं आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवावेत. नेमकं आप्पांना काय वाटतं, कसे ते राजकारणात आले, त्यांच्या वडिलांचं कार्य काय, या सर्व बाबींचा आढावा घेण्यासाठी न्यूज वन महाराष्ट्र चॅनलची टीम पाटोदा नगरीमध्ये दाखल झाली आहे. आपल्यासमोर आहेत सुरेश अप्पा अश्रुबा राख. अप्पा, ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. थेरला या तालुक्यातील थेरला हे आपलं जन्मगाव, मूळ गाव. तर थेरला गावचे बालपणीचे दिवस आपले कसे होते, कसं तुमचं संगोपन झालं आणि कशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी शिक्षण घेतलं, याबद्दल आमच्या प्रेक्षकांना आपण सांगा.
नमस्कार. मी थेरला गावामध्येच जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं. मी भाग्यवान आहे की ज्या शाळेचं 64-65ला संतश्रेष्ठ भगवान बाबा यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, त्याच शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. माझे वडील त्या काळातही त्या गावचे सरपंच होते. सलग 30 वर्षे ते बिनविरोध सरपंच होते. त्या गावाने भरभरून प्रेम माझ्या वडिलावर, आमच्या कुटुंबियावर, त्या परिसराने केलं. आणि माझे बालपणीचे दिवस घरातच राजकारण होतं. वडिलाकडे येणारी जाणारी माणसं होती. त्या काळातली जुने अवताडे सभापतीपासून ती जुन्या काळातले काँग्रेसची माणसं, एक सांगायला मला अभिमान वाटेल की शरद पवार साहेबांनी जी येस काँग्रेस काढली, त्या येस काँग्रेसच्या स्थापनेमध्ये माझे वडील कैलासवासी माजी आमदार लक्ष्मण तात्या जाधव, भिकाजीबा जायभाय ही तालुक्यातली टीम ही शरद पवार साहेबाच्या येस काँग्रेसच्या स्थापनेला होती. माझ्या वडिलांनी पवार साहेबाच्या कनलावर सभा घेतल्या पाटोद्यामध्ये. लक्ष्मण तात्या, ॲडव्होकेट लक्ष्मणराव जाधव हे त्यांचे सहकारी होते. ते सभापतीही होते. पंचायत समितीला 3 वेळेस ते निवडूनही आले. भूविकास बँकेचे डायरेक्टर होते, DCC बँकेचे डायरेक्टर होते. मीही 5 वर्षे गावचा सरपंच होतो. त्याच्यानंतरही माझे चुलते 5 वर्षे सरपंच होते. माझा भाऊही बारका 5 वर्षे सरपंच होता. आत्ताही थेरला ग्रामपंचायत मागासवर्गीयांना सुटलेली, तरी तिथंही माझा मागासवर्गीयाचा सरपंच आजही त्या गावात आहे. त्या गावातल्या लोकांनी स्थापनेपासून ते आत्तापर्यंत ती ग्रामपंचायत आमच्या ताब्यात ठेवलेली आहे. आणि गाव आमच्यावर एवढं प्रेम करतं की त्या गावाच्या आणि परिसराचे उपकार आम्ही कधीही विसरू शकत नाहीत. एवढं प्रेम आमच्या घराण्यावर केलं. आणि राहिली साहिली गोष्ट, तालुक्यामध्ये मी काम करत असताना लोकनेते मुंडे साहेबाच्या नेतृत्वाखाली मी कॉलेज जीवनात असताना काम सुरू केलं. मी जिल्हा परिषदची इलेक्शनही लढलो, त्याच्यामध्ये ती हारलोही मी. मला हारण्याचं दुःख वाटलं नाही, परंतु लोकांनी मला त्या काळामध्ये 11,000 मतं दिली. सहकार महर्षी रामकृष्ण बांगर हे माझे विरोधक होते, ते माझ्या विरोधात लढत होते आणि मी 200 ते 250 मतांनी पडलो. मला त्या पडण्याचंही काही वाटलं नाही. कार्यकर्ते आजही तेच बरोबर. त्याच्यानंतर आदरणीय विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे साहेब यांचा आणि माझा परिचय झाला. त्यांनी अटल संदेश यात्रा या जिल्ह्यामध्ये काढली.
त्या अटल संदेश यात्रेचं नियोजन मी जिल्हाभर केलं आणि धनंजय मुंडे साहेबाच्या नेतृत्वाखाली काम सुरू केलं. पंडित अण्णा मुंडे साहेबांनी खऱ्या अर्थाने आमचं काम सुरू झालं जिल्हा परिषद अध्यक्ष असल्यापासून. त्याच्यानंतर धनंजय मुंडे साहेबाबरोबरही तेवढ्याच ताकदीने काम केलं. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असताना पंडित अण्णाबरोबर जाणारा पहिला आप्पासाहेब राख आहे या जिल्ह्यातला, त्यांच्या पाहुण्या रावळ्यातला माणूस एक असेल तर आप्पासाहेब राख.
आप्पा, आम्हाला मुद्दाम एक विचारायचं की तुमचे वडील आजही 96 96 वर्ष वय आहे, आजही त्याच उमेदीने ते काम करतात आणि वडिलांकडनं अनेक गोष्टी घेण्यासारख्या आहेत, शैक्षणिक, सामाजिक, अगदी कौटुंबिक कुठल्याही बाबतीमध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व आणि असा देव माणूस या ठिकाणी तुमचे वडील आहेत. तर वडिलांकडनं तुम्हाला काय शिकता आलं, काय घेता आलं खरं तर?
जे मी शिकलो ते सर्व काही वडिलाकडूनच शिकलो. मी आजही निर्व्यसनी आहे, मला सुपारीसुद्धा चालत नाही. मी आत्ताही माळकरी आहे, वडीलही माळकरी आहेत माझे. आजही मी महिनावारी करतो पंढरपूरची. आज परिस्थिती वडिलाकडून सामाजिक सलोखा राखण्यासाठी गरिबीतला रिक्षा चालवणारा पोरगा आत्ता मागासवर्गीयाचा पोरगा मी गावचा सरपंच केला. आत्ताही तीच परिस्थिती. वडिलाकडून जे शिकलो, जे मिळालं ते सर्व वडिलाची देणगी आहे आणि वडिलाच्या त्या काळातल्या सहकार्याची जी लोकं होती त्यांच्याकडून शिकायला जे मिळालं तेच आजही माझ्यामध्ये.
तुमचे वडील अश्रुबा राख यांना अनेक पुरस्कार भेटले आहेत, दलित मित्र पुरस्कार आहे, त्यानंतर अनेक पुरस्कार आहेत, शेतीनिष्ठ पुरस्कार असेल, तर याबद्दल सांगा, म्हणजे काय त्यांचं नेमकं कार्य होतं की ज्या कार्याची दखल त्या काळामध्ये शासनाला सुद्धा घ्यावी लागली?
1968ला स्वर्ण दलित हा परंपरागत वाद होता. त्या वादावर तोडगा म्हणून एका पंक्तीमध्ये आणि एका फडक्यावर गोपाळकाला करून जेवण करण्याची सुरुवात माझ्या वडिलांनी 1968ला थेरला गावातून केली. त्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली आणि 1984-85चा दलित मित्र पुरस्कार त्यांना मिळाला. त्या काळातले राज्यपाल डॉक्टर शंकरदयाळ शर्मा, राम मोघे सांस्कृतिक कार्यमंत्री होते ते, त्यांच्या हस्ते त्यांना तो प्रदान झाला पुण्यामध्ये टिळक भवनामध्ये. त्याच्यानंतर वडिलांना शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळाला. कपाशीची H4 जातीची लागवड करून विक्रमी उत्पादन घेतलं म्हणून त्यांना शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळाला त्या काळातला. भूविकास बँकेचे डायरेक्टर असताना या ऊसतोड कामगाराच्या तालुक्यामधल्या लोकांचं राहणीमान उंचावं म्हणून त्या काळामध्ये विहिरीसाठी लोन देणं, जुन्या काळामध्ये DCC बँकेकडून सोसायट्याला कर्ज मिळवून देणं, पीक कर्ज मिळवून देणं हे आमच्या वडिलाची प्रमुख भूमिका होती. त्याच्यानंतरही आम्ही तीच परंपरा पुढं चालवली, आम्हीही लोकांसाठी करतोय. आणि आत्ता मी काम करत असताना तालुक्यामध्ये इतर सर्व जाती धर्माचे लोक, माझे कार्यकर्ते, माझे मित्र, माझ्यावर प्रेम करणारे स्नेही मित्र यांच्या जीवावर मी आता राष्ट्रवादीचं काम वाढवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतो.
आप्पा, एक गलिच्छ राजकारण आपण कधी करत नाहीत आणि करणार सुद्धा नाहीत. तर मग आपण राजकारणात का आलात, नेमकं काय कारण ठरलं?
जुनी म्हण आहे एक, चुकीच्या माणसाच्या हातात सत्ता गेली तर चांगल्या लोकांना त्रास होतो. म्हणून जर आपण सगळेच बुद्धिवादी घरात बसून जर आपण पेपर वाचून आपले मतं ठरू लागलो तर कधीच चांगल्या माणसाला सत्तेत जाता येणार नाही. आपण चांगल्या माणसाचंही नेतृत्व केलं पाहिजे. राजकारणामध्ये चाललेली परिस्थिती अशी आहे, सर्व काही खुर्चीसाठी पदासाठी निवडून येण्यासाठी राजकारण नसावं. राजकारणामध्ये सामाजिक दृष्टिकोन 60-70% असावा आणि राजकारण 40% असावं, हे माझ्या वडिलांनी मला शिकवलं आणि मी त्याची कम्प्लिटली अंमलबजावणी करतो.
पाटोदा तालुक्यातील जर विचार केला आपण तर एक राष्ट्रवादीचे आपण महत्त्वाचे नेते आहात, धनंजय भाऊ मुंडे साहेबांचे आपण अत्यंत निकटवर्ती आहात, विश्वासू आहात. तर एक तुमच्या जर लोकप्रियतेचा ग्राफ बघितला तर हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, तर याच्या मागे नेमकं काय रहस्य वाटतं?
काही नाही, परिस्थिती अशी आहे आजकाल कुणी तुमच्या घरी येऊन काम सांगत नाही. तुम्ही रस्त्यावर बसलात, लोकांच्या कामाला आलात, लोकांची कामं फार बारकाले किरकोळ असतात. कुणाला जातीचं सर्टिफिकेट पाहिजे, मुलाचं सर्टिफिकेट पाहिजे, त्याचा मुलगा पास झाल्याच्या नंतर त्याला प्रवेशासाठी कुठंतरी मदत पाहिजे, तालुक्यावर आल्याच्या नंतर त्याला एक चहा आणि ग्लासभर पाणी पाजणारा आपला माणूस कोणीतरी लागतो. प्रत्येक माणूस कामच घेऊन येतो असं नाही. प्रत्येक माणसाला अपेक्षा तुमच्याकडे काही मिळवण्याची नाही, तर त्याला आपुलकीने आणि आधाराने बोलणारी माणसं पाहिजे. ते कमी होत चालली. पुढारी कुणी मुंबईला राहतेत, कुणी पुण्याला राहतेत, कुणी जिल्ह्यावर राहतेत. तालुक्यावर राहणाऱ्या पुढाऱ्यांची संख्याही कमी होत चालली. येणाऱ्या माणसाला त्याचं लागणारं काम करण्यासाठी कुणीतरी त्याला बोटाला धरून त्या ऑफिसमध्ये नेणारा एक सामान्य कार्यकर्ता लागतो. ती उणीव मी लोकांना भासू देत नाही. मी गेली 20 वर्ष झालं पाटोदा तालुक्यातल्या शिवाजी चौकातल्या एका साध्या हॉटेलमध्ये बसतो आणि लोकांची आलेली कामं आणि फोन करतो, लोकांपर्यंत तहसीलला जातो, पोलीस स्टेशनला जातो, पाटोद्यातल्या कुठल्याही कार्यालयात जातो, सुखादुःखात उभा राहतो. कुणाची मुलगी आजारी रात्रीच्याला 12 वाजता दवाखान्यात आली तरी मी हजर असतो. प्रत्येकाच्या सुखादुःखात थांबलं तर आजकाल लोकांना फार विकास पाहिजे नाही तर आपला माणूस पाहिजे. तर ती उणीव मी भासू देत नाही. ते मला आपला समजतेत का नाही, पण लोक आपली.
राजकारणामध्ये असेल किंवा सामाजिक कार्यामध्ये असेल, कोणीतरी आपला गॉडफादर गुरु असतो की ज्यांच्याकडे पाहून की ज्यांच्या विचाराने आपण चाललेला असतो, तर तुमच्यावर या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये सर्वात जास्त प्रभाव कोणाचा आहे नेमका?
नक्कीच माझ्या वडिलाचा पडला. त्याच्यानंतर मी शिक्षण कंप्लीट केलं, राजकारणाची सुरुवात केली. कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या बरोबर काम करायला मिळालं, त्यांच्याकडून मला काही शिकता आलं. त्याच्यानंतर त्यांचे थोरले बंधू पंडितांना मुंडे साहेब यांच्याकडे थोडंफार मला काम करता आलं. ते जिल्हा परिषद अध्यक्ष आले. त्या काळात धनंजय मुंडे साहेब पुण्याला शिक्षण घेत होते.
त्याच्यानंतर त्यांचं शिक्षण संपल्यानंतर त्यांनी राजकारणाची सुरुवात केली बीडमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, त्याचाही साक्षीदार मी आहे. नंतर नक्कीच तरुणांना काय लागतं, 21व्या शतकातलं राजकारण काय आहे, आजच्या लोकांच्या गरजा काय आहेत, आजचं प्रशासनात चालणारी गोष्ट काय ही शिकता आली. लोकांच्या गरजा कशा कंप्लीट करायच्या हे आदरणीय विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे साहेबांकडून शिकायला मिळालं आणि मी नक्कीच त्यांच्याच पावलावर पाऊल देऊन काम करतोय.
येणारी आष्टी विधानसभा निवडणूक जी असेल की आपल्याला भावी आमदार म्हणून लोक बघतायत, तर यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
आता प्रथमतः आता लोकसभेची इलेक्शन चालू आहे. लोकसभेमध्ये आम्हाला बजरंग सोनवणे यांना निवडून आणायचे. आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांना उमेदवारी दिली. गावागावात जाऊन त्यांना पाटोदा तालुक्यातून आष्टी मतदारसंघातून लीड कशी देईल त्याला आता आमची सध्या प्राथमिकता आहे. राहिला प्रश्न विधानसभेचा, लोकांची इच्छा, नेतृत्वाची पसंती, त्याच्यानंतर विनिंग मेरिट असणारे 3 तालुके, आष्टी तालुका, शिरूर तालुका, पाटोदा तालुका, याच्यामधून लोकांची इच्छा काय आणि नेतृत्वानी. तुम्ही म्हणालात आमदारकीबद्दल मत काय, आमदारकीच काय, कुठलीही जिम्मेदारी दिली नेतृत्वानी, पक्षाने आणि आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी तर प्रामाणिकपणे पेलू शकतो, ती क्षमता आहे. परंतु लोकांची इच्छा आणि पक्षाची मानसिकता याच्यावर ह्या गोष्टी ठरतात.
ही होती ग्रेट भेटमध्ये एक विशेष मुलाखत. सुरेश (अप्पा) अश्रुबा राख, विरोधी पक्षनेते धनंजय भाऊ मुंडे साहेब यांचे अत्यंत निकटवर्तीय संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पाटोदा, माजी सरपंच थेरला. निश्चितपणे आप्पांचं राजकारण अत्यंत एक चांगलं आहे, एक निर्मळ स्वच्छ मनाचं, आणि आप्पा तुम्हाला पुढील कार्यासाठी लाख लाख शुभेच्छा. न्यूज 1 महाराष्ट्र चॅनल, पाटोदा शहर, रामदास तपसेसह संतोष रोकडे.
धन्यवाद.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा न्यूज वन महाराष्ट्र.